जागतिक स्तरावर अनेक देश आपल्या लष्करी खर्चात वाढ करत असून लष्करी सामर्थ्य वाढवत आहेत. अशातच दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक लष्करी मनुष्यबळ असलेले हे आहेत भारतातील टॉप टेन देश आणि त्यामध्ये भारत आणि पाकिस्तानचा क्रमांक कितवा, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक सक्रिय सैनिक असलेले हे टॉप टेन देश आहेत. जागतिक पातळीवरील अस्थिरता आणि तंत्रज्ञानात वेगाने बदल होत असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये अनेक देश आता त्यांच्या संरक्षण धोरणाचे पुनर्मूल्यांकन करत आहेत. यासाठी लष्करी खर्चात वाढ करणे आणि सैन्याची कुमक वाढवण्याचा मार्ग आंबवला जात आहे. Stockholm International Peace Research Institute म्हणजेच एस I P R आयच्या ताज्या आकड्यानुसार शीतयुद्धाचा शेवट झाल्यानंतर जागतिक स्तरावर लष्कराच्या खर्चात वाढ करण्यास सुरुवात झाली आहे. मागच्या वर्षी हा खर्च एकूण दोन पॉईंट सतरा ट्रिलियन डॉलर्सवर पोहोचला होता. दोन हजार तेवीसच्या तुलनेत यामध्ये नऊ पॉईंट चार टक्क्यांनी वाढ पाहायला मिळाली. एकूण जागतिक लष्करी अर्थसंकल्पाचा साठ टक्के वाटा फक्त पाच देशांनीच उचलला आहे. त्यांचा एकत्रित खर्च एक हजार सहाशे पस्तीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचतो. जागतिक सुरक्षा आणि भूराजकीय प्रवासासाठी लष्करी बळ महत्वाचे असले तरी आज लष्करी क्षमतेचे एक प्राथमिक निर्देशक म्हणून तात्काळ उपलब्ध होणाऱ्या सक्रिय सैन्याची संख्येला अधिक महत्व प्राप्त झाले आहे. मित्रांनो, आता पाहूया सर्वाधिक लष्करी मनुष्यबळ असलेले टॉप टेन देश. त्यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे आणि पाकिस्तान कितव्या क्रमांकावर आहे, चला पाहूया. यामध्ये एक नंबरवर चीन आहे आणि चीनकडे वीस लाख पस्तीस हजार सैन्य आहे. यामध्ये दोन नंबरवर आपला भारत आहे आणि भारताकडे चौदा लाख पंचावन्न हजार पाचशे सैन्याची संख्या आहे. यामध्ये तीन नंबरवर अमेरिका आहे आणि अमेरिकेकडे तेरा लाख अठ्ठावीस हजार सैन्याची संख्या आहे. यामध्ये चार नंबरवर उत्तर कोरिया आहे. उत्तर कोरियाकडे तेरा लाख वीस हजार सैन्याची संख्या आहे. यामध्ये पाच नंबरवर येतो रशिया. रशियाकडे तेरा लाख वीस हजार सैन्य आहे. यामध्ये पाच नंबरवर येतो युक्रेन. युक्रेनकडे नऊ लाख सैन्य आहे. यामध्ये सात नंबरवर येतो पाकिस्तान. पाकिस्तानकडे सात लाख चोपन्न हजार सैन्य आहे. आणि आठ नंबरवर येतो इराण. इराणकडे सहा लाख दहा हजार एवढे सैन्य आहे. आणि आता नंबर नऊ वरती येतो दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाकडे सहा लाख सैन्य आहे. अशातच दहा नंबरवर येतो व्हिएतनाम. व्हिएतनामकडे सहा लाख सैन्याची संख्या आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.